डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले? कोण बोलतो राजा अनिक कुठले दळहाले? प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी, या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही. या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा? बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई कसा? चारा चरुणी शेण होतसे, शेणाचे खत पिका. पीक पेरता फिरुणी चारा, चक्र कसे हे शिका. जीवचक्र हे फिरे निरंतर, इतुके विसरू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. अणुरेणूची अगाध दुनिया दृष्टीच्या पार, सूक्ष्मजीव अदृश्य किरणही भवती फिरणार. या सर्वांच्या आर पार जी मुक्तपणे विहरे, बुद्धिमानवी स्थिर चर सारे विश्व वेधुनी उरे. विज्ञानाची दृष्टी वापरा, स्पर्धेमध्ये टिका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.